बालभारती कथा विश्व. रानातली अंगाई. ग. दि. माडगुळकर. गजानन दिगंबर माडगुळकर, जन्म एकोणावीसशे एकोणावीस, मृत्यू एकोणावीसशे अठ्याहत्तर. कवी, चित्रपट कथालेखक आणि कथाकार. चैत्रबन, जोगिया हे त्यांचे कविता संग्रह. त्यांचे गीत रामायण अतिशय लोकप्रिय आहे. त्यांचे इतर भाषातही अनुवाद झाले आहे. रामजोशी, पेडगावचे शहाणे, ऊन पाऊस इत्यादी अनेक चित्रपटांच्या कथा, संवाद आणि गीते त्यांनी लिहिली आहेत. ही कविता जोगिया या कविता संग्रहातून घेतली आहे. आपल्या लहानग्याला शांत झोप लागावी म्हणून त्याला थोपटत आई अंगाई गीत गाते. असेच हे एक अंगाई गीत. झोपडीच्या झापामोर कसं चांदणं टिपूर, झोपडीच्या झापामोर कसं चांदणं टिपूर, वाऱ्यासंग हेलावतो उभ्या चिंचेचा मोहोर, वाऱ्यासंग हेलावतो उभ्या चिंचेचा मोहोर. सभोवार काळं रान गेलं दुधाळ भिजून, सभोवर काळं रान गेलं दुधाळ भिजून, रानवेलीची लेकर त्यास चाटती निजून, रानवेलीची लेकर त्यास चाटती निजून. उघड्या या गव्हाणीशी बैल करीती रवंथ, उघड्या या गव्हाणीशी बैल करीती रवंथ, करी रानाची राखण मोत्या जागत पेंगत, करी रानाची राखण मोत्या जागत पेंगत. बाळा दमून भागून तुझं वडील झोपलं, बाळा दमून भागून तुझं वडील झोपलं, नको करू किरकिर झोप उगीच मोडल, नको करू किरकिर झोप उगीच मोडल. रानातील ही अंगाई एका आईने तिच्या लेकरासाठी गायलेली. पूर्ण शेतकऱ्याचं आयुष्याचं आणि शेतीचं वर्णन येथे आलं आहे. अंगाई गीत कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.